बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची सद्बुद्धी विठ्ठल या सरकारला देव, यासाठी आज आमदार सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी हे पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या समवेत पंढरपूरला रवाना झाले. यावेळी त्यांनी सांगोला तालुक्यातील मांजरी या गावामध्ये आंदोलनकर्ते शेतकऱ्यांसमवेत सकाळची न्याहारी केली. न्याहारी दरम्यान शेतकऱ्यांसोबत संवाद साधत कोणत्याही परिस्थितीत हा महामार्ग होऊन द्यायचा नाही असा निर्धार त्यांनी यावेळी केला. यावेळी शक्तीपीठ महामार्ग विरोधी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेतकऱ्यांसोबत खरडा भाकरीची न्याहारी करून आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, शिवसेनेचे सहसंपर्क विजय देवणे कार्यकर्त्यांसमवेत पंढरपूरला रवाना झाले.